नमस्कार, मुरंबा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते कैरीपासून दोन पदार्थ. एक पदार्थ करणार आहे कैरीचा छुंदा आणि कैरीचा मुरंबा. कैरीचा मुरंबा हा शिजवून करणार आहे मी, म्हणजे फोडींचा किंवा किसाचा असा नाही करणार आहे. तर त्याच्यासाठी मी 2 राजापुरी कैऱ्या घेतल्या आहेत, दोन्ही 500-500 ग्राम आहे. तर आता कैरीचा छुंदा हा कसा करायचा आहे, काय काय लागणार आहे हे प्रथम आपण बघूया. हे बघा, ही कैरी घेतली आहे, राजापुरी कैरी आहे, ही 500 ग्रॅम आहे. त्या 500 ग्रॅम वजनानेच मी त्याची साखर घेतली आहे छुंद्यासाठी. नंतर त्याच्यासाठी घेतलं आहे मीठ लागणार आहे मीठ, मग लागणार आहे लाल तिखट. लाल तिखट काही लोकं घालतात, काही लोकं लवंगा घालतात, पण मला लाल तिखट घालून आवडतं म्हणून मी लाल तिखट घालणार आहे. जिऱ्याची पूड आहे, ही भाजून घेतलेला जिरा आहे त्याची पूड केलेली आहे. हे एवढे पदार्थ आपल्याला छुंद्याला लागणार आहेत. आता छुंदा करताना ही कैरी आहे ती स्वच्छ धुवून सोलून त्याचा किस करायचा आणि तो किस झाला की त्या किसामध्ये पातेलं घ्यायचं, स्टीलचं पातेलं, त्याच्यात किस ठेवायचा, त्याच्यामध्ये ही साखर घालायची आणि मिक्स करून ठेवून द्यायचं. जवळजवळ तास दीड तास तो भिजवून ठेवून द्यायचा आहे, कारण त्याला म्हणजे ज्यूस सुटेल, रस सुटेल आणि मग आपण त्याचा छुंदा बनवू शकतो. हा छुंदा आहे हा गच्चीमध्ये दादरा बांधून म्हणजे पातेल्यामध्ये हा छुंदा असं एकत्र करून ठेवतात आणि 7-8 दिवस तो छुंदा गच्चीवरती ठेवतात, उन्हामध्ये जिथे ऊन छान येतं तिथे ठेवतात आणि रोज खाली आणून त्याला ढवळतात, पुन्हा गच्चीवरती ठेवतात उन्हामध्ये. अशा तऱ्हेने हा छुंदा करतात. पण हा मी छुंदा गॅसवरती करणार आहे, तोही तसाच छान लागतो आणि इझी असतो, सोपा पटकन होतो, म्हणून मी तसा करणार आहे. तर आता हे मिक्स करून मी ठेवते. हे बघा, राजापुरी कैरी सोलून किसून घेतली, ही ह्याच्यामध्ये घालायची. 500 ग्राम कैरी घेतली होती राजापुरी. आता त्याच्यामध्ये मापाने 500 ग्रॅमच साखर घालायची त्याच्यामध्ये आणि मिक्स करून ठेवून द्यायची. तासभर ठेवायची, म्हणजे कैरीचा रस सुटेल आणि साखर पण त्याच्यात विरघळेल, ज्यूससारखा तयार होईल आणि मग गॅसवरती त्याचा छुंदा बनवायचा आपल्याला. हे बघा, मगाशी राजापुरी कैरी 500 ग्रॅम होती, ती शिजायला ठेवली होती. पाण्यामध्ये धुवून कुकरमध्ये 4-5 शिट्या 10 मिनटं थंड बारीक गॅसवरती शिजवून घेतली. अशी मऊ शिजली पाहिजे ती चांगली आणि कलर पण बदलला आहे बघा, हिरवीगार होती ती आता असा कलर झाला आहे. ती अशी छान आता थोडी थंड झाली की असं हे सोलून घ्यायची कैरी आणि मग त्याचा बलक काढायचा आणि तो बलक पातेल्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये ही 500 ग्रॅम कैरी आहे तर 750 ग्रॅम साखर घालायची त्याच्यात, आम्हाला लागते तशी गोड.
ह्याचा मी बलकाचा मुरंबा करणार आहे. तर या बलकामध्ये 750 gm साखर मिक्स करून गॅसवरती ठेवून द्यायची मुरायला एक तासभर. आणि मग तासभर झाला की त्याला रस सुटेल, मग आपण दोन्ही गॅसवरती मुरंबा आणि छुंदा दोन्ही एकदम करूया. हे बघा, शिजवलेल्या कैरीचा सोलून गर असा निघाला आहे, चांगला मऊसर झाला आहे, त्याचा कलर बघा. आता ही साखर मोजलेली आहे ती ह्याच्यामध्ये घालायची, मिक्स करून ठेवून द्यायचं तासभर झाकून, मग मुरंबा करायचा. हे बघा, शिजलेला कैरीचा बलक आणि साखर हे एकत्र करून मिक्स करून ठेवते. आता पॅनमध्ये घेतलं आहे, ते मिक्स करून एक तासभर बाजूला ठेवून देणार. आणि मग एकीकडे छुंदा साखर मिक्स करून, कैरी साखर मिक्स करून छुंद्याचं मिश्रण एका बाजूला ठेवलं आहे, एका बाजूला मुरंब्याचं मिक्स करून मिश्रण ठेवलं आहे. आता दोन्ही एकदम तासभराने गॅसवरती एका बाजूला मुरंबा आणि एका बाजूला छुंदा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, छुंदा आणि मुरंबा दोन्ही साखर आणि हे घालून मिक्स करून ठेवलं होतं, तर तयार आहे आता हे करायला, शिजवायला तयार आहे छुंदा आणि मुरंबा. आणि इथे छुंदा मिक्स करायला ठेवला आहे. दुसरीकडे हा मुरंबा पण तयार आहे. बघा, साखर जरा विरघळली आहे. आता हे दोन्ही आटवायला ठेवायचं सायमल्टेनियसली. इकडे मुरंबा ठेवते आणि इथे छुंदा ठेवते. दोन्हीचा कलर बघा किती छान आला आहे. आता ह्याचा पाक एक 10-15 मिनटं लागतील, कमी आहे म्हणजे 13 मिनटं लागतील. हे बघा, छुंदा झाला आहे. आता याला ग्लेज येते अशी. आणि हे बघा, असं पाणी जरी हे असलं तरी ते पाक झाला आहे की नाही बघायचा तो ह्याच्यामध्ये घालून. तर गॅस बंद करते. हे असं घ्यायचं आणि हे बघा, हे होते ना, तार येते आहे, पटकन तो थंड झाला की घट्ट होईल तो. ते बंद करते. आता हा मुरंबा का कलर बघा किती मस्त आला आहे. आणि हे आता असं पाण्यासारखं हे पडत नाही आहे, ह्याचाही पाक झाला आहे. आपण बघून बघायचा. हे बघा, असा पडतो तो घट्ट. हा पण बघते मी, आपण बंद करते. हे बघा, हा झालाय चकचकीत. आता याचा पाक दाखवते तुम्हाला, आलाय का बघू. हे बघा, पाक आता होतोय का बघूया.
एक तारी पाक झाला आहे, हा झाला आहे आता हा पण. हे बघा छुंदा झाला आहे. आता छुंदा थंडगार झाला, 2 तास तसाच ठेवायचा. थंडगार झाला की मग चवीप्रमाणे मीठ, थंडगार झाल्यावर तिखट टाकायचं, तिखट आणि हे जिरे पावडर हे तिन्ही टाकायचं. जर तुम्ही गरम ह्याच्यात टाकलं तर तो जो लाल आहे रंग तो काळपट होऊन जाईल, म्हणून हे तिन्ही थंडगार झालं टाकायचं. मिक्स करून काचेच्या बरणी, कोरडी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. आता हा मुरंबा पण झाला आहे. या मुरंब्यामध्ये मी वेलची पावडर आणि केशर, केशराचे दाणे आहेत बघा, केशराचे दाणे आणि वेलची पावडर, असं तो पण थंड झाला, एक तासभर थंड करायचा आणि मग हे दोन्ही घालून मिक्स करायचं आणि मग दोन्ही कोरड्या काचेच्या बरणीत भरून ठेवायचं की झालं छुंदा आणि मुरंबा. बघा छुंदा झाला आहे, चांगला छान घट्ट झाला आहे, थंड झाला आहे. आता मी त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालतीये. आता हे तिखट मला बरंच वाटतंय, आम्हाला आपल्याला ज्याला जसं तिखट हवं तसं टाकायचं ते. जिऱ्याची पूड टाकायची, आता एवढं मांस वाटतंय. हे मिक्स करून घेते आणि मिक्स करून आता सर्विंग बाउलमध्ये काढते आणि मग ते काचेच्या कोरड्या बाटलीमध्ये भरून ठेवते. मग अशा तऱ्हेचा दिसतो. अजून तिखट हवा असेल तर तिखट घालू शकता तुम्ही. झाला छुंदा तयार. आता मुरंब्यामध्ये पण हा मुरंबा माझा असा तयार झाला आहे. बघा इतपत तयार झाला, घट्ट झाला आहे. जामसारखाच असतो पण जामपेक्षा घरचा छान तयार होतो ना. त्याच्यामध्ये वेलची आणि केशराच्या काड्या असं घातलेलं आहे. हे पण आता मिक्स करते. आता मग बाउलमध्ये भरून घेते. हे बघा 550-550 ग्रॅम साधारण कैरी होती, त्याच्यापासून हा झाला आहे मुरंबा आणि हा झाला आहे छुंदा. आता हा मुरंबा याच्यामध्ये केशर आणि वेलची घातली आहे. हा जामसारखा वापरू शकतो आणि ब्रेडलाही लावायला छान होतो, पोळीशी खाऊ शकतो आणि मुलांना फार आवडतो. मुलांसाठी जर पोळीला लावला तुम्ही आणि त्याचा रोल करून दिला तर मुलांना फार आवडतो खायला तो. आणि हा छुंदा तिखट मी घातला आहे. काही लोक ह्याच्यात हे घालतात, लवंग घालतात, म्हणजे पांढरा त्यांना हवा असतो, पण आमच्याकडे लाल तिखट घातलेलाच छुंदा आवडतो म्हणून मी तो केला आहे.
हे बघा, दोन्ही तुम्हाला ही तुम्ही व्हिडिओ हा बघितलाच असेल तर तो आता मी दोन्ही हे बाटल्यांमध्ये कोरड्या केलेल्या, दोन कोरड्या केलेल्या बाटल्यांमध्ये भरून घेणार आहे, छुंदा आणि मुरंबा. मग मी दाखवेन तुम्हाला. आता हे तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ शेवटपर्यंत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का ते मला कळवा आणि असंच मला फॉलो करत जा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. असंच पाहत राहा. धन्यवाद.